नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी बाहेर जिन्यामध्ये बसलेली असते. तेथे रम्या आणि वसू आत्या येते. रम्या नंदिनीला म्हणते, काय गं नंदिनी, येथे का बसलीस पायऱ्यांवर, जा तुझ्या रूममध्ये. तर वसू आत्या बोलते, काय गं रम्या, तू का तिच्या जखमांवरती मीठ चोळते? हे सर्व जीवा आतमधून ऐकत असतो. काय गं नंदिनी, तू आणि तुझ्या बापाने जीवाला घराबाहेर काढलं म्हणून जीवा येथे आला आणि तुला असं वाटतं की जीवा तुला खोलीत घेईल? म्हणून रम्या बोलते, नाही नाही घेणार. रम्या विचारते, काय तुला बोर होत नाही का गं कधी? कधी तो तुझ्या मागे, कधी तू त्याच्या मागे. काय गं, काय म्हणतात त्याला, ते बुमरँग इफेक्ट ना? तर हे बुमरँग इफेक्टसारखंच वाटतंय, तेच तेच करत असता तुम्ही. तरी हे ऐकून जीवा दरवाजा उघडतो आणि ओरडत रम्याला विचारतो, काय झालं, इथे काय करताय तुम्ही? तर रम्या व वसू आत्या दोघीही घाबरतात आणि जीवा बोलतो, बोर होत नाही का गं तुम्हाला? सतत आपलं तेच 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 सुरू असतं तुमचं. सतत नंदिनी किंवा काव्याला त्रास द्यायला आलेले असतात, मग त्या तुम्हाला धडा शिकवतात, तरीही तुम्ही सुधरत नाही, परत तेच तेच करता आणि यालाच बुमरँग इफेक्ट म्हणतात असं मला वाटतं, असं जीवा बोलतो. तर रम्या बोलते, हे बघ जीवा. जीवा तिला मध्येच थांबवून बोलतो, थांब रम्या, मला माहीत आहे तुझी चिडचिड होत आहे. दादा काव्याला एकदम एक्झाम सेंटरवरती सोडायला गेलेला आहे. तर एवढे बोलून जीवा बोलतो, जा इथून. तर रम्या आणि वसू आत्या दोघेही मान खाली घालून तिथून निघून जाऊ लागतात. पुढे काय झालं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. Thank you.